तर आतामध्ये विभक्त कुटुंब पद्धती आणि वारंवार वाढत चाललेला तणाव, खास करून कोरोनाच्या नंतरच्या काळामध्ये आर्थिक परिस्थिती जी निर्माण ढासळत चाललेली आहे किंवा नोकऱ्यांचे प्रॉब्लेम होत चाललेले आहे आणि कौटुंबिक कलह वाढत चाललेले आहे, अशा बऱ्याच कारणांमुळे मानसिक आजारांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. आणि हे आजारांचं प्रमाण आटोक्यात आणण्यासाठी सुरुवातीला जर ट्रीटमेंट केली गेली, जर सुरुवातीची ट्रीटमेंट म्हणजे काय, मन मोकळे करून बोलणं फार गरजेचं आहे, ज्याला आपण व्हेंटिलेशन म्हणतो. आज व्हेंटिलेशन करायला कुणी अवेलेबल नाही आहे. आता हा हॉल आहे, हा हॉल पूर्ण बंदिस्त आहे. याला जर खिडक्या नसतील, दारं नसतील तर आपण गुदमरणार. त्या पद्धतीने आपल्या मनाच्या खिडक्या, मनाची दारं ओपन करणं म्हणजे कुणाशी तरी संवाद साधणं गरजेचं आहे. तर त्यासाठी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपल्या मित्रांसोबत आपण बोलू शकतो किंवा समुपदेशक, त्याच्यावरती काउन्सिलिंग, ज्याला आपण CBT, cognitive behavioural therapy म्हणतो, याच्यातसुद्धा ट्रीटमेंट केली जाऊ शकते. आणि खूप जास्त प्रमाणात असेल तर मग काही प्रमाणामध्ये औषधं किंवा ॲडमिट करूनसुद्धा आपण याच्यावरती ट्रीटमेंट करू शकतो.
मी doctor Priyanka, Helping Hands Welfare Society या संस्थेची अध्यक्ष आहे. गेली 10 वर्ष आमची ही संस्था काम करत आहे आणि या संस्थेअंतर्गत आम्ही स्पेशली आदिवासी भागांमध्ये काम करतो. महिला सक्षमीकरण, महिला रोजगार, शिक्षण आणि त्याचसोबत त्यांचे आरोग्य या विषयाला घेऊन आम्ही काम करत आहोत. आणि याच आतापर्यंत आणि महिलांबद्दल बोलायला गेलं तर स्पेशली मासिक पाळी या विषयाला घेऊन आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात काम करतो आहोत. आतापर्यंत 20 लाखापर्यंत पॅड डिस्ट्रीब्यूट केले आहेत, 11,000 सत्र झालेले आहेत आणि अनेक मुलांना आम्ही हायर एज्युकेशनही दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये इंजिनिअरिंग आहे, त्याच्यानंतर बॅफ, नर्सिंग या सगळ्या विषयाला घेऊन आम्ही शिक्षण दिलेले आहे. तर असं आमचं छोटं काम चालू असतं.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी चयनी आहे आणि मी इनरव्हील क्लब डोंबिवली वेस्ट याची अध्यक्ष आहे. इनरव्हील क्लब ही एक 100 वर्ष वारसा लाभलेली एक जागतिक संस्था आहे, ज्यात 1 लाखहून अधिक महिला कार्यरत आहेत. जगभरात असे 100हून अधिक देशांमध्ये आमचे क्लब्स आहेत. भारतात मुंबईच्या डिस्ट्रिक्ट 314मध्ये इनरव्हीलचे 79 क्लब्स आहेत, ज्यात आमचा समावेश आहे. महिलांसाठी सक्षमीकरण, सशक्तीकरण, मुलांसाठी वैद्यकीय तपासणी, ब्लड डोनेशन आणि असे असंख्य उपक्रम आम्ही राबवतो, ज्यात आजच्या या उपक्रमाचा समावेश आहे.